माझा हसरा नेहमीच असतो चेहरा, मला टेन्शन नसतं कधी, कारण मी कुठे काय रेडा बिडा कापलेलं नाही.
विरोधी पक्ष नेता निवड अजूनही नाही आहे.
एकूणच आज अधिवेशन आता काही काळात संपेल. अधिवेशन किती दिवसांचं होतं? 3 आठवड्याचं होतं. या 3 आठवड्याच्या अधिवेशनात अनेक विषय मांडले गेले. त्या विषयांमध्ये जनतेच्या समस्या ह्या साहजिकच आहे, जास्त प्रमाणात किंवा सगळ्या त्या जनतेच्या संबंधितच प्रश्न होते. आत्ता मुख्यमंत्र्यांचं भाषण आपण सगळ्यांनी दाखवलं असाल आणि ऐकलं असाल. मुख्यमंत्र्यांचं भाषण कसं होतं तर रात्री जर का मुलाने आईला सांगितलं, आई आई झोप येत नाही, मला भूक लागले, आणि मग त्या मुलाला जर का सांगण्यात आलं की काळजी करू नको, तू सकाळी उठले की तुला मी आईस्क्रीम देईन. म्हणजे आत्ता भूक लागले त्याच्यावरती उत्तर नाही आहे, पण 2030 साली हे होईल, 35 साली हे होईल आणि केंद्र सरकारच्या आधारावरती बरंच काही होईल. जर आपण नीट पाहिलं असाल तर गेल्या 2-3 अधिवेशनामध्ये पुरवण्या मागण्यांवरती भर अधिक राहिलेला आहे. पुरवण्या मागण्या म्हणजे 1 तारखेला पगार झाल्यानंतर परत 8 तारखेला कर्ज काढण्यासारख्या या पुरवण्या मागण्या आहेत. दिवसागणिक राज्यावरती कर्जाचं ओझं हे वाढत चाललेलं आहे. नुसतं व्याजच म्हणाल तर 64,000 कोटीचं व्याज हे भरावं लागतं व्याज आता. म्हणजेच काय की महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती कर्ज हे वाढत चाललेलं आहे. हे फेडणार कसं, त्याच्यासाठी उपाययोजना काय, कर्ज कमी कसं करणार, जाहीर केलेल्या योजना कशा राबवणार, शेतकऱ्यांना हमीभाव कधी देणार, त्यांना कर्जमुक्त कधी करणार, लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, इतर काही गोष्टी असतील, हे सगळे विषय हे अनुत्तरित राहिलेले आहेत. दिवसागणिक महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वाढते, महिलांवरती अत्याचार वाढत आहेत. कालच आपल्याला माहिती आहे, मी निघत असताना त्याच्या काही मिनिटं आधी विधान भवनाच्या परिसरातच मारामारी झाली. त्याबद्दल काल सुद्धा मी नाराजी व्यक्त केली. आज त्याच्यावरती विधानसभा अध्यक्षांनी उच्चस्तरीय समिती नेमलेली आहे. ठीक आहे, उच्चस्तरीय समिती नेमण्याबद्दल माझा काही आक्षेप नाही आहे, पण ही गुन्हेगारी एवढी फोफावली कशी, या गुंडांची विधान भवनाच्या परिसरात मारामारी करण्या एवढी हिंमत झाली कशी, यांची जबाबदारी कोण घेते, ज्यांच्याबरोबर आणले त्यांना आम्ही कारवाई करू वगैरे वगैरे, हे सगळं ऐकायला खूप चांगलं आहे, पण मुळात एवढं धाडस झालं कसं?
आणि मला असं वाटतं की याचं कारण एक आहे की गेल्या काही वर्षांमध्ये सत्तेच्या हव्यासापायी गुन्हेगार, गुंड प्रवृत्तीचे, मग त्याच्यामध्ये काही मोकाचे असतील, काही कुठले आरोप असतील, ज्यांच्यावरती अगदी भारतीय जनता पक्षानेच दाऊदचे साथीदार असल्याचा आरोप केला, इक्बाल मिर्ची बरोबर व्यवहार केल्याचे आरोप केले गेले, दाऊदच्या कोणत्या तरी माणसाबरोबर त्याचे धागेदोरे होते असे आरोप केले गेले, आमच्याकडे काही असणाऱ्या लोकांबरोबर सलीम कुत्त्याचा संबंध जोडला गेला आणि त्यांच्याकडे म्हणजे ही यंत्रणा जी वापरली जाते ती एक तर तू भाजपात ये नाही तर तुरुंगात जा. मग साहजिकच आहे लोक भाजपात जातात आणि भाजपात गेल्यानंतर वॉशिंग पावडर लावून त्यांना धुतलं जातं, नाव खाऊ घातलं जातं आणि त्यांना राजाश्रय दिला जातो. त्याचा हा दुष्परिणाम आहे आणि तो दुष्परिणाम जरी आज त्यांना सत्ता मिळालेली असली तरी आपल्या राज्याचं, महाराष्ट्राचं नाव हे संपूर्ण देशातच नव्हे तर जगामध्ये त्याला यांनी काळीमा फासला आहे, केवळ आणि केवळ सत्तेच्या लालसेपायी.
साहेब, पण हिंदी सक्तीवरून.
हिंदी सत्ते आणि आता सत्तेची लालसा त्याच्यात काही येत नाहीये. तर सत्तेची लालसा म्हणून हे गुन्हेगारांचं राजकीयकरण चाललेलं आहे आणि याला मी राजकारण मानायला तयार नाही आहे. आपल्याकडे राजकारण हा शब्द आहे, तसा एक समाजकारण हा शब्द आहे. मी याला सत्तेचं माजकारण हा शब्द वापरतो. हे माजलेले आहेत. मग ती चड्डी बनियन गँग असेल, मग ते कॅन्टीनमध्ये बॉक्सिंग करणारे असतील, यांना बॉक्सिंगच्या रिंगमध्ये उतरवा ना. मग ते माईक टायसन वगैरे नावं तुम्ही ऐकली असेल, त्यांच्यासमोर या बहादुरांना उतरवा. गळ्यात नुसते वागणं किंवा ते दात घालून फिरतात, त्यांचे दात नाही एका बुक्क्यात पाडले त्यांनी बॉक्सरनी, तर मग त्या बोळक्या दातांनी इकडून दादागिरी करून दाखवावी. ते गोरगरिबांना बॉक्सिंग करणारी लोकं हे सगळे कसे मातले, कोणी माजवले, यांना काही जाब विचारण्याची हिंमत कोणामध्ये आहे की नाही, याचं काहीच उत्तर नाही आहे. शेतकरी आज एक डोळे लावून बसला होता की मला हमीभाव मिळेल, 1 रुपयात पीक विमा योजना जी होती ती बंद झालेली आहे, त्याच्यात आणखीन काय म्हणजे त्याच्यात घोटाळा झाला हे मान्य केलं गेलं, ती रद्द केली गेली. आता नवीन घोटाळ्याची योजना आणली. 3000 कोटीची चोरी त्या तिथल्या उन्नत मार्गामध्ये सुप्रीम गायमुख घोडबंदर सुप्रीम कोर्टाने चोरी पकडली 3000 कोटीची.
गायमुख घोडबंदर, गायमुख घोडबंदर.
चोरी पकडल्यानंतर कोणाच्या खात्यात ते झालं, त्याच्यामुळे चोर कोणी स्पष्ट आहे, तरी तो चोर शिरजोरगी करून सगळीकडे फिरतोय, टर्रेबाजी करतोय. म्हणजे हे याला काय कायदा सुव्यवस्था तर सोडून द्या, राज्यकारभारच होत नाहीये. म्हणजे मला तर एकदा असं वाटतं की जर का विधिमंडळात किंवा विधान भवनाच्या परिसरात गुंडागर्दी होत असेल तर मग या राज्यात राष्ट्रपती राजवट लावावी का, एवढी गंभीर परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. तर हे असे अनेक विषय होते, त्याला कोणतेही समाधानकारक उत्तर मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये मिळालेलं नाही. म्हणून मी त्या भाषणाचं वर्णन स्वप्नरंजन गुटिका असं करतोय की रात्री मुलांनी जर का त्यांना सांगितलं की मला झोप येत नाही, भूक लागले, तर त्याला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की काळजी करू नको, सकाळी उठल्याबरोबर तुला मी आईस्क्रीम देतो. अरे पण आता झोप नाही त्याचं काय?
त्याचं काय? तर हे असं सगळं आहे. आणि हा असा सगळा कारभार बघितल्यानंतर शेवटी विरोधी पक्ष नेता तो सुद्धा त्यांनी खरं आता दुसरं का तिसरं अधिवेशन आहे, पाचवी बहुमत असताना सुद्धा तुम्ही विरोधी पक्ष नेत्याला घाबरता का? तुम्ही करा ना, मांडू द्या ना प्रश्न. आज सुद्धा आम्ही मांडतो आहोत, उद्या सुद्धा मांडू, पण विरोधी पक्ष नेता हे मी परत सांगतो की अल्पमतातलं सरकार आपल्या राज्य देशात स्थापन करता येतं, पण केवळ असे कुठलेही संकेत नसताना देखील संख्याबळाचे एक निमित्त दाखवत आहेत ते नाही आहे, ज्याचं उत्तर मला वाटतं भास्कररावांकडे ते अधिकृत आलेलं आहे, तरी देखील विरोधी पक्षनेता हे अजून जाहीर केलं जात नाही. ह्या कारभाराला कसं स्वीकारायचा हा मोठा प्रश्न आहे.
शेतकरी कर्जमाफीचा विषय अजूनही प्रलंबित आहे का?
मुख्यमंत्री म्हणतायत की त्रिभाषा सूत्र हे आणणारच. मुख्यमंत्री म्हणतायत की त्रिभाषा सूत्र आणणार.
व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याच्यामुळे तसं ते बोलू शकतात. आणि आम्ही त्रिभाषा सूत्र कोणत्याही भाषेचा आम्ही द्वेष करत नाही, पण कोणत्याही भाषेची आम्ही सक्ती होऊ देणार नाही म्हणजे नाही.
ते म्हणतात की ठाकरेंच्या कॅबिनेटनं अहवाल स्वीकारला होता,
तो कागद पुढे.
तुम्ही सही पण केली होती असं म्हणतायत. पहिली ते 12वी हिंदी सक्तीचा अहवाल कॅबिनेट समोर आला होता तुमच्या.
म्हणून माझं मत प्रामाणिक असं आहे की हिंदी सक्ती करण्याच्या आधी मुख्यमंत्र्यांनी मराठी नीट शिकावं, मराठी वाचायला नीट शिकावं. मी मराठी नीट वाचून दाखवतो. 27 जानेवारी 2022 त्याचा हा मी मुद्दाम तो कागदच घेऊन आलेलो आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 धोरण अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यगट. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 संदर्भात स्थापन केलेल्या डॉक्टर रघुनाथ माशेलकर समितीच्या कार्यगटाचा अहवाल मंत्रिमंडळ बैठकीत आज सादर करण्यात आला. म्हणजे स्वीकारण्यात नाही, सादर करण्यात आला. सादर करणं आणि स्वीकारणं याच्यामध्ये एक बारीकसा फरक आहे, तो चांगल्या शिक्षकाकडनं मुख्यमंत्र्यांनी मराठीत समजून घ्यावा. त्यावर या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यगट स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. म्हणजे तो अहवाल वाचून त्याच्यावरती काम कसं करायचं याच्यासाठी कार्यगट स्थापन करण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, पण कार्यगटा स्वीकारला त्याच्यावर सही केली असा उल्लेख नाहीये. या धोरणाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने, म्हणजे अंमलबजावणी झालेली नाही करण्याच्या अनुषंगाने, म्हणजे त्याच्यामधलं काही उणं दुणं असेल ते सगळं करून मग अंमलबजावणी करण्याच्यासाठी जो कार्यगट निर्माण करण्यात आला त्याच्यात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कोण कोण होते, उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री, उच्चतंत्र, शालेय शिक्षण, क्रीडा, वैद्यकीय वगैरे वगैरे या मंत्र्यांची <coughs> त्याच्यामध्ये उल्लेख आहे. म्हणजेच काय, अहवाल सादर केला गेला, त्याच्यावरती जसं आज विधानसभा अध्यक्षांनी एक उच्चस्तरीय समिती नेमले तसंच कार्यगट स्थापन करण्यात आला आणि कार्यगटाची एकही बैठक झाली नाही, कारण त्याच्यानंतर माझं सरकार यांनी गद्दारी करून पाडलं. मग 3 वर्ष का झोपा काढत बसलात? आणि जर का मी हिंदी सक्तीवरती सही केली असेल असं त्यांचं म्हणणं असेल तर मराठी रंगभूमीचं दालन रद्द करण्यावरती तुम्ही का सही केली?
मराठीचं रंगभूमीचं दालन जे मी चौपाटीवरती उभं करण्यासाठी सगळी मान्यता वगैरे त्याच्यावरती मी सही केली होती, ती सही का नाही मग तुम्ही आणत? मराठी भाषा भवनाचं काम कुठपर्यंत आलं? माझ्या हस्ते भूमिपूजन झालेलं, अजित पवार होते, त्याच्यानंतर त्यांनी परत काहीतरी केलं, पण पुढे काय? म्हणजे ही सगळी थातूर मातूर उत्तर. आणि खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांकडनं मला एवढ्या खोट्याची अपेक्षा नव्हती.
साहेब, तुमची आता मुख्यमंत्र्यांसोबत भेट झाली साहेब.
साहेब, इस्लामपूरचं ईश्वरपूर केलं जात आहे.
अनेकांनी सत्तेसाठी तडजोड केली, पण मी सत्तेसाठी तडजोड करणारा नाही, असं एकनाथ शिंदेंनी विधान केलंय.
काय काय
अनेकांनी सत्तेसाठी तडजोड केली, मी तडजोड करणारा नाही असं विधान केलं.
तडफड करणार आहेत.
<laughs> ते जे तडफडतात त्यांना तडजोडीची गरज नसते, तडफडत तडफडत राहतात ते.
त्यांनी आज एक शेरो शायरी पण म्हटली. नाही, पण त्यांनी आज एक
त्यांच्या मला वाटतं स्वप्नात हल्ली रेड्याचं भूत येतं असं म्हणतात.
साहेब, पुन्हा एकदा शहरांची नावं बदलली जात आहेत.
त्यांनी आज एक
का नाम बदलकर आज ईश्वरपुर रखा गया.
इस्लामपूरचं ईश्वरपूरसाठी प्रयत्न चालू आहेत, त्याकडे कसं पाहता आपण?
सबसे पहले बाला साहब जी ने इसकी मांग की थी 1986 में. सांगली के इस्लामपुर का नाम आज बदल दिया गया, ईश्वरपुर रखा गया है. बाला साहब ने 1986 में सबसे पहले इसकी मांग की थी. आपकी प्रतिक्रिया?
हाँ तो अच्छा है ना, लेकिन साथ ही साथ आपका कारोबार भी बदलो ना, कारोबार भी बदलो. सिर्फ नाम बदल कर क्या होगा? नाम बदला अच्छा किया आपने, लेकिन कारोबार भी बदलो. गुंडागर्दी करने वाले आपके अगल बगल घूम रहे हैं, उसमें भी बदलाव करो, कुछ अच्छे लोग ले लो. मतलब मैं नहीं, बाहर के जो है वो.
साहेब, मुख्यमंत्र्यांसोबत तुमची आता भेट
साहेब,
अनिल
झाली.
आता नाही, काल.
परबांनी आज आरोप केलेले आहेत.
हा, काल. हा, काय त्यावर काय, कशा विषयावर
राज्य
काय
चर्चा मुख्यमंत्री काय?
सर, विरोधी पक्षनेते
त्यांनी तुम्हाला
थांबा, होते.
पदासाठी अद्यापही स्वीकार, विरोधी पक्षनेता पद
सत्तेमध्ये येण्यास सांगितलं.
अरे, त्यांचा प्रश्न होतो.
अजून देण्यात आलं.
हा, सत्तेमध्ये येण्याची ऑफर त्यांनी दिली होती.
बघा, मी आता तुमच्याकडे येण्याच्या आधी प्रिंट मीडियाशी बोललो आणि चड्डी बनियन गँगचा उल्लेख केला. आता चड्डी बनियन म्हटल्यानंतर एक जाहिरात आहे, ही अंदर की बात है.
साहेब, गृहराज्यमंत्री योगेश कदम
Sir sir sir
सर, विरोधी पक्षनेता.
यांच्या आईच्या नावावर असलेल्या हा आज अनिल परबांनी.
हो, त्यांनी अनिल परबानी पुरावे समोर समोर ठेवलेत. आता बघूया आता काय कारभार करतात. जे बदल मी म्हटलं ना, आता काय बदलतात बघूया.
साहेब,
sir, Eknath
sir, Devendra
साहेब, साहेब,
Shinde,
Fadnavis की ऑफर पर आपने कहा कि
साहेब, साहेब,
नाही नाही, वो छोड़ दे.
अंदर की बात.
साहेब, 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 विरोधी पक्षनेता पद अद्याप ठरलं नाही.
sir,
अरे आता असं आहे ना, मी तेच म्हणतोय की कोणी कोणाला भेटू नये असं आहे का?
पावसाळी अधिवेशन.
आणि मी भेटलो ते सर्वांच्या समोर भेटलेलो आहे.
साहेब, पावसाळी अधिवेशन संपलंय, पण विरोधी
Eknath Shinde म्हणतायत
आणि भेटल्यानंतर
पक्षनेता
पावसाळी अधिवेशनचा शेवटचा दिवस आहे.
हिंदी सक्ती नको हे त्यांना मी तुमच्या माध्यमातून म्हणजे प्रिंट मीडियातनं वगैरे जे काय विविध तज्ज्ञांनी लिहिलेले लेख होते त्याचं एकत्रित संकलन करून हिंदी सक्ती का नको ते एक संकलन करून मी त्यांना पुस्तिका भेट दिली आहे, म्हणून भेटलो त्यांना.
सर, पावसाळी अधिवेशनचा शेवटचा दिवस आहे.
आज एकनाथ शिंदेंनी एक शायरी म्हटली आहे.
पावसाळी अधिवेशनचा शेवटचा दिवस आहे, पण शेतकऱ्यांच्या.